नगरपालिका निवडणूक काळात केवळ मते मागण्यासाठी बदलापुरात कचरा प्रश्न पेटवला गेला आणि निवडणुकीनंतर मात्र शांत झाले, असा आरोप करत शिवसेनेचे नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी गावकऱ्यांसह वालवली येथील डम्पिंगचा रस्ता बंद करून आंदोलन सुरू केले. विरोधकांनी निवडणूक काळात जो प्रचार करून मते मिळवली त्या आश्वासनाप्रमाणे आता डम्पिंग ग्राउंड बंद करावे किंवा या डम्पिंगला इतर ठिकाणी जागा द्यावी अशी मागणी बदलापुरातील शिवसेनेचे नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी केला आहे. इतर शहरांचा कचरा बदलापुरात नको म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राबविलेल्या एकात्मिक घनकचरा प्रकल्पाला भाजपने विरोध केला होता. त्यामुळे आता त्यांनी डम्पिंगसाठी इतर ठिकाणी जागा द्यावी किंवा एकात्मिक घनकचरा प्रकल्प कायमचा हद्दपार करून दाखवावा असे आव्हानच शिवसेनेचे नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी भाजपला दिला आहे.
अ, सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी मौजे वालवली हा आपल्या वडवली नगर प्रभाग क्रमांक एकमध्ये असलेला डम्पिंग ग्राउंड बऱ्याच वर्षापासून तो डम्पिंग ग्राउंड चालू होता. सातत्याने नागरिकांना त्रास होत होता. आम्ही तरीही सहन करून ते चाललो होतो. पण अ, आमच्या विरोधी पक्षांनी ह्यावेळेस ह्या अ, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय घाणेरड्या प्रकारे आरोप केले गेले शिवसेनेवर आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आम्ही असं ठरवलं की अ, भाजपने दिलेलं आश्वासन ते पूर्ण करणार नाही, तर त्यांनी जनतेला आश्वासन दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड बंद करू. तर मग आम्हीच ठरवलं की हे डम्पिंग ग्राउंड भाजप बंद करण्याऐवजी आम्हीच ते डम्पिंग ग्राउंड बंद करतो, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही त्याची सहनशीलता धरून चाललो होतो. पण आता आम्ही अ, त्यांनी सांगितलं की आम्ही पर्यायी जागा नवीन उपलब्ध करून देतो. तर मी बदलापूरच्या नगराध्यक्षांना अ, विनंती करतो की त्यांनी नवीन जागा उपलब्ध करून द्यावी. तो त्यांना बंद करायचा आहे ना, तो त्यांना बंद करायचा आहे. तर त्यांनी जर घनकचरा प्रकल्प जर त्यांना बंद करायचा तर मग डम्पिंग का आम्ही होऊन देऊ? आम्हाला डम्पिंग नको आहे. घनकचरा प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता, पण आम्हाला डम्पिंगला विरोध आहे ना. मग ते जर घनकचरा बंद करणार असतील प्रकल्प तर मग डम्पिंग का? अ, माहिती नाही त्यांची भूमिका काय आहे. आमची एकच भूमिका आहे की आम्हाला डम्पिंग नको आहे. आम्ही घन प्रकल्प जो कचरा होणार आहे तर तो कुठल्याही दुसऱ्या प्रभागात होण्यात बदलापूरला अन्यथा ठिकाणी आमदारांनी किंवा नगराध्यक्षांनी त्यांना जागा द्यावी चांगल्या ठिकाणी, आणि चांगल्या ठिकाणी चांगलं करावं ना त्यांनी. आम्ही आमचा डम्पिंगला विरोध आहे, घनकचरा प्रकल्पाला विरोध नाही. त्यांनी चांगल्या प्रकारे नवीन जागा द्यावी आणि नवीन ठिकाणी उभा करण्यात यावा.
Poonam मॅकेटिस, three D news, Badlapur.